महानगरपालिकेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महानगरपालिका संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर काय अपडेट आहे आजची लेटेस्ट अपडेट बघा मित्रांनो. तर मुंबई महापालिकेत बेचाळीस हजार जागा रिक्त आहेत. आताची सर्वात मोठी अपडेट आहे मित्रांनो. बघा काय माहिती आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता मुंबई महापालिकेत असलेल्या रिक्त जागांमुळे सध्या पालिकेच्या कार्यरत कर्मचाऱ्यांवर कामाचा प्रचंड ताण पडत आहे. महापालिकेत सध्या बेचाळीस हजार जागा रिक्त असल्याची माहिती महापालिकेच्या सामान्य प्रशासन विभागातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली. मात्र महापालिकेची ही आकडेवारी खोडून काढत त्रेपन्न हजार, बघा बेचाळीसपेक्षा त्रेपन्न हजार सर्वात जास्त हा मोठा जम्बो भरतीचा आकडा आहे. त्रेपन्न हजार जागा रिक्त असल्याचा दावा दिनांक म्युनिसिपल बघा इथं म्युनिसिपल युनियनने केला आहे. ठीक आहे, त्यांच्या कर्मचाऱ्यांनी केलेला आहे. मोठ्या प्रमाणात असलेल्या रिक्त जागांमुळेच निवडणूक कामांची जबाबदारी महापालिका कर्मचाऱ्यांवर देऊ नये, त्यासाठी सेवानिवृत्त झालेल्या आणि इच्छुक असलेल्या कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्याची मागणी युनियनने सरचिटणीस रमाकांत बने, मुंबई पालिका आयुक्त इक्बाल सिंह यांनी यांच्याकडे दिली आहे. तर बघा मित्रांनो, पुढे महापालिकेचा कामाचा पसारा मोठा आहे. मुंबईतील मुख्यालयाबरोबर चोवीस वॉर्डही काम चालते. एकूण एक लाख चाळीस हजार जागा असून त्यापैकी बघा महापालिकेच्या डोलारा सांभाळण्यासाठी सध्या कायमस्वरूपी अठ्ठ्याण्णव हजार कर्मचारी असल्याचे महापालिकेकडून सांगण्यात आले आहेत. त्यामुळे कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांची बेचाळीस हजार जागा रिक्त आहेत. त्यापैकी बघा अठ्ठावीस हजार जागांवर कंत्राटी कर्मचारी नियुक्त केले जाणार आहेत. बघा कॉन्ट्रॅक्ट बेस जे आहेत अठ्ठावीस हजार जागांवर नियुक्ती केले जाणार आहेत. तर मित्रांनो बघा आता त्याच्यामध्ये बघा जे मुंबई अग्निशमक दल आहे, ठीक आहे, महापालिकेत अकराशे लिपिक पदांच्या जागा भरण्यासाठी अंतर्गत कर्मचाऱ्यांची परीक्षा घेण्यात आली आहे. लवकरच या पदावर कर्मचारी नियुक्त होतील आणि सतराशे लिपिक पदांच्या जागा लवकरच बाहेरून भरण्यात येणार आहेत असून त्या प्र त्याची प्रक्रियाही सुरू असल्याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. तर मुंबई अग्निशमन दलात बघा नऊशे दहा जे जवान आहेत त्यांच्या पण वॅकन्सी रिक्त आहेत. ठीक आहे, तर अग्निशमन दलाचे जवान जे आहेत त्यांची भरती होत असून त्यापैकी पाचशे सात जणांचे प्रशिक्षण सुरू आहे. येत्या काही महिन्यातच आणखी सुमारे चारशे पन्नास जवानांची भरती केली जाणार आहे. तर चारशेहून अधिक अभियंत्याचीही भरती केली जाणार आहे असून त्या प्रक्रियेसाठी एक खाजगी संस्थेची नियुक्ती चालू आहे. मित्रांनो बघा आताची सर्वात मोठी अपडेट आली आहे. बी एम सीमध्ये लवकरात लवकर तुमची महापालिकेत मुंबई बी एम सीमध्ये बेचाळीस हजार जागांची भरती येणार आहे. मित्रांनो लागा तयारीला जोरात. तर मित्रांनो आताची ही सर्वात मोठी अपडेट होती. तर मित्रांनो याच्यात तुम्हाला काही समजलं असेल नसेल कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन आणि लेटेस्ट व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.